लातुरात खाजगी बसने दोन मोटारसायकल चालकास चिरडले, एकास डोक्याला गंभीर मार, रुग्णालयात उपचार सुरू. लातूर, दिनांक अठरा मे. ओव्हरटेक करण्याच्या गडबडीत खाजगी बस चालकाने स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक अठरा मे रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन मोटारसायकल चालकास धडक देत खाजगी बसच्या समोरील टायरखाली एका मोटारसायकलला चिरडले, तर दुसऱ्या मोटारसायकलला समोरील बाजूने ठोकरले. यात एकास डोक्याला गंभीर मार लागला असून रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेले रामदास पंढरी ताकपडे, वय सव्वीस वर्ष, राहणार मेळवण मोडवण, तालुका अहमदपूर, सध्या हरिभाऊ नगर, लातूर हे आपली रात्रपाळीचे काम संपवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दूध घेण्यासाठी एम एच चोवीस ए आर एकावन्न शून्य सहा होंडा कंपनीची मोटारसायकल थांबले असता पुणे अहमदपूर लोहा कंधार जाणारी समोर राजधानी नाव लिहिलेली एम एच शून्य चार जी एफ सहासष्ट एकोणसत्तर खाजगी बस दुसऱ्या खाजगी बसला ओव्हरटेक करीत असताना या मोटारसायकलला धडक देऊन चिरडली. तर समोरच चौकात वळण घेऊन बौद्धनगर येथे वळत असल्याने महादेव कांबळे, वय अंदाजे पंचावन्न, हे त्यांच्या मोटारसायकल क्रमांक एम एच चोवीस ए सी नव्वद त्रेसष्ट वरून जात असताना या बसने ठोकरले आहे. यात महादेव कांबळे यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याचे स्थानिकांकडून समजते, तर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.